रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण शशिकांत महाराज कुलकर्णी आपले पुन्हा एकदा स्वागत करत आहे माझा हरी माझा समर्थ या यूट्यूब चॅनलवर. आज आपण निघालो आहोत श्री क्षेत्र गणपतीपुळे या ठिकाणी. आपण पाहू शकता, आता मी डोंगरजवळा पाटीवर आहे. इथून आपण आंबेजोगाई जाणार आहेत आणि आंबेजोगाईहून आपल्याला रात्री या ठिकाणी ट्रॅव्हल्स आहे. आपण श्री क्षेत्र गणपतीपुळे या ठिकाणी जाऊन भगवान गणपती बाप्पाचे दर्शन घेणार आहोत. चला तर मग भगवान गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. रामकृष्ण हरी. आज आपण कोल्हापूर येथून दर्शन काल या ठिकाणी केलेले आहे आणि आज कोल्हापूर येथून आपण पुढे निघालेलो आहोत. आज आपण जाणार आहोत गणपतीपुळे या ठिकाणी. हे कोल्हापुरातील महालक्ष्मी मंदिराच्या जवळ असलेले संस्थांची धर्मशाळा या ठिकाणी किंवा भक्तनिवास आपण या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी आपण काल या ठिकाणी रूम केली होती. आज गणपतीपुळेसाठी आपण इथून पुढे निघालो. चला तर मग पुढे जाऊया गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. महालक्ष्मी मातेच्या मंदिराकडून आपण आता बस स्टँडकडे या ठिकाणी निघालेलो आहोत. स्टँडहून आपल्याला गणपतीपुळे या ठिकाणी जायचे आहे. गणपतीपुळे आपण जाणार आहोत. हे महालक्ष्मी मंदिर आपण या ठिकाणी पाहू शकता. बस स्टँड गणपतीपुळे आपला पुढचा प्रवास या ठिकाणी होणार आहे. एस टी महामंडळाच्या या गाडीने आपण कोल्हापूर ते गणपतीपुळे हा प्रवास या ठिकाणी करणार आहोत. कोल्हापूर रत्नागिरी गणपतीपुळे हा प्रवास आपल्याला एस टी महामंडळाची ही गाडी आहे, या गाडीने करायचा आहे.
रामकृष्ण हरी. आपण आलो आहोत श्री क्षेत्र गणपतीपुळे या ठिकाणी आणि आता गणपती मंदिरामध्ये दर्शनासाठी या ठिकाणी आपण जाणार आहोत. या ठिकाणी आल्याच्या नंतर जानकी लॉज या ठिकाणी आपण रूम आहे. वरच्या मजल्यावर आपण पाहू शकता हे आपली रूम आहे. अत्यंत सुंदर अशी राहण्याची व्यवस्था या ठिकाणी आहे. सर्वांना विनंती आहे, कधी जर गणपतीपुळे या ठिकाणी आलात तर अवश्य जानकी लॉज या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. हे जानकी लॉजचे ओनर आहेत. जानकी लॉजचे ओनर राज सर आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. आपल्याला जानकी लॉजबद्दल माहिती ते सांगणार आहेत.
आपल्या इथे टू बेड आणि थ्री बेडचे रूम्स आहेत. ए सी, नॉन ए सी दोन्ही रूम्स आहेत. कधी लागलं तर या अवश्य.
सर्व मित्रपरिवारांना, आपल्या फॉलोअर्सला या ठिकाणी विनंती आहे, गणपतीपुळे या ठिकाणी कधी जर गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आला तर जानकी निवास या ठिकाणी येऊन संपर्क साधायचा आहे. अगदी मंदिरापासून हाकेच्या अंतरावर असणारे या ठिकाणी हे लॉज आहे. राहण्याची सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी आहे. चला आता आपण जाऊया गण आता जात आहोत आपण गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. माझ्या पाठीमागे आपण बोर्ड पाहू शकता, जानकी निवास या ठिकाणी आपली रूम आहे. आणि आता रूममधून आपण गणपती बाप्पाच्या मंदिराकडे दर्शनासाठी या ठिकाणी जात आहोत. पाया पाय
काय पाय पाय वडू लोक म्हणलं.
गणपती बाप्पा मंदिर या ठिकाणी इकडे समोर आहे. आपण आता गणपती बाप्पाचं दर्शन या ठिकाणी जाऊन घेणार आहोत. जवळ गेल्याच्या नंतर तुम्हाला मंदिराचा परिसर, समुद्रकिनारा या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य पहा.
Hello hello hello
बारीक या ठिकाणी पाऊस पण चालू आहे, आपण पाहू शकता. आणि सर्वजण आनंदामध्ये गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी या ठिकाणी निघालेलो आहोत. चला जाऊया गणपती बाप्पा मंदिराकडे.
चला गणपती कर.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
इकडे पाऊस चालू आहे. कोकणातील पाऊस आपण या ठिकाणी पाहू शकता. पावसामध्ये सर्वजण या ठिकाणी भिजून गेलेले आहेत.
सगळीकडे पाऊस चालू पाऊस चालू आहे.
आपण गणपती बाप्पाच्या मेन कमानीमध्ये या ठिकाणी आलो आहोत. इथून आपल्याला आतमध्ये जाऊन संस्थान श्रीदेव गणपतीपुळे आतमध्ये जाऊन आपण दर्शनासाठी जाणार आहोत. चला तर मग जाऊया भगवान गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. आपण गणपतीपुळे येथील गणपती भगवान गणपती बाप्पाच्या मंदिराजवळ या ठिकाणी आलो आहोत. माझ्यासमोर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे गणपती मंदिराचे प्रवेशद्वार आहे. बाजूला मोफत चप्पल स्टँड या ठिकाणी आहे. पण या ठिकाणी चप्पल सोडून स्टँडमध्ये चप्पल काढून आपण गणपती बाप्पाच्या मंदिरासाठी दर्शनासाठी लाईनमध्ये लागलेलो आहोत. ही मंदिराची या ठिकाणी दर्शनासाठीची लाईन आहे. गणपती बाप्पाचे दर्शन आपण या ठिकाणी घेणार आहोत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पाचं दर्शन आपण या ठिकाणी जाऊन घेणार आहोत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पाच्या दर्शनासाठीचा आनंद आपण या ठिकाणी पाहू शकता. भगवान गणपती बाप्पाचं दर्शन आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला चला चला, काय उंदीर मामा, उंदीर मामाचं दर्शन घ्या.
मामा मामा
मामा
पैसा द्या.
चिल्लर नसला आता.
नाही, तिथं गेल्यावर मला त्या त्या मॅडमला आम्ही येताना विचारलं होतं तर कॅरेट टाकून कमी कमी एवढं फाटा.
गण
नोटा बी आहे का दादा? नोटा.
अडकून बसायचं भावना एक होता.
थोडीशी गर्दी कमी आहे, त्यामुळे आपल्याला डायरेक्टच गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये या ठिकाणी सोडण्यात येणार आहे. गर्दी असल्यावर सर्व लाईन या ठिकाणी फुलं असतात. आज गर्दी कमी असल्यामुळे आपल्या गणपती बाप्पाचे दर्शन लवकर होणार आहे.
आताच आपले गणपती बाप्पाचे दर्शन या ठिकाणी झालेले आहे. आतमध्ये मोबाईल फोटो काढण्यास किंवा व्हिडिओ घेण्यास त्या ठिकाणी बंदी आहे, त्यामुळे आपण गणपती बाप्पाच्या दर्शनाचा व्हिडिओ दाखवू शकलो नाही, पण तुम्हाला बाहेरून मंदिर या ठिकाणी दाखवतो. अतिशय सुंदर निसर्गरम्य परिसरामध्ये असलेलं हे भगवान गणपती बाप्पाचं या ठिकाणी मंदिर आणि या मंदिराच्या समोरच असलेला अथांग असा हा जलसागर आपण समुद्र या ठिकाणी पाहणार आहोत. पाहू शकता आपण अथांग असा हा जलसागर, समुद्र आपण पाहू शकतो. मंदिरावरील सुंदर असं मूर्तिकाम आपण या ठिकाणी पाहू शकतो. अनेक गणपतीच्या मूर्ती मंदिरावर. पुनश्च एकदा पाऊस चालू झालेला आहे. गणपती बाप्पाचे दर्शन मंदिर पाठीमागे आपण पाहत आहोत. अनेक सुंदर मंदिरामध्ये या ठिकाणी आहे. मंदिरावरील गणपतीच्या मूर्ती आपण या ठिकाणी पाहू शकता. गणपतीपुळे येथील समुद्र आपण या ठिकाणी पाहू शकतो.
भगवान गणपती बाप्पाचे सुंदर असे गणपतीपुळे येथील मंदिर पण आता गणपती बाप्पा दर्शन घेतले आहे. गणपती बाप्पाला पूर्ण प्रदक्षिणा घालता येत नाही. गणपती बाप्पाला जर प्रदक्षिणा करायची असेल तर संपूर्ण या माळाला प्रदक्षिणा या ठिकाणी घालावी लागते. इकडून पर्यंत अशी पूर्ण माळाला प्रदक्षिणा या ठिकाणी घालावी लागते. गणपतीपुळे येथील गणपती बाप्पा मंदिराचे दर्शन आपले या ठिकाणी परिपूर्ण झालेले आहे. मंदिरासंबंधी माहिती आहे. आपण व्हिडिओ पोच करून ही माहिती पूर्ण या ठिकाणी वाचू शकता. मंदिराच्या बद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओ मध्ये आहे. त्र्यंबक भट भिडे गणपतीपुळे गावचे खोत होते. मोगलाईच्या काळात म्हणजे साधारणपणे इसवी सन सोळाशेच्या पूर्वी त्यांच्यावर संकट कोसळले. ते दृढनिश्चय होते. आलेले संकट निवारण करण्यासाठी तरच अन्न आलेले संकट निवारण झाले तरच अन्न ग्रहण करीन असा त्यांचा निश्चय करून त्यांनी आराध्य दैवत मंगलमूर्तीची उपासना करण्यासाठी या केवड्याच्या वनात तपश्चर्या सुरू केली. अन्न पाणी वर्ज्य करणाऱ्या भिडेंना एके दिवशी दृष्टांत झाला की मी या ठिकाणी भगवंताच्या मनोकामना परिपूर्ण करण्यासाठी दोन गंडस्थळे व दंडयुक्त स्वरूप धारण करून प्रकट झालो आहे. माझे निराकार स्वरूप डोंगर हेच आहे. माझी सेवा, अनुष्ठान, पूजा अर्चा कर, तुझे संकट दूर होईल. या दृष्टांतानुसार भिडे यांनी हे स्थान शोधून काढले. गणपतीपुळे मंदिराचा इतिहास या ठिकाणी आहे आणि ज्या भिडे त्र्यंबक भट्ट भिडे यांना हा दृष्टांत झाला त्यांची समाधी या ठिकाणी आपण पाहू शकतो. याही महान गणेश भक्ताच्या समाधीचे दर्शन घेऊन आपण आता पुढे जात आहोत. गणपती हे मंदिर आपण या ठिकाणी पाहू शकतो. इकडं बघा, इकडं बघ दिदे. गणपतीपुळे येथील समुद्र किनाऱ्यावरचा आनंद आपण या ठिकाणी पाहू शकता. वरून पाऊस चालू आहे आणि समुद्र किनाऱ्यावर समर्थ आणि श्रद्धा या ठिकाणी मस्ती करत आहे. पावसामध्ये समुद्र किनाऱ्यावरचा आनंद आपण या ठिकाणी पाहत आहोत. फार मोठी लाट या ठिकाणी आलेली आहे. गणपतीपुळे येथील भगवान गणपती बाप्पाच्या मंदिराचे दर्शन आपण या ठिकाणी घेतलेले आहे. गणपती बाप्पाचे मंदिर पाठीमागे पाहू शकता. समोर अथांग हा जलसागर आपण या ठिकाणी पाहू शकता. बारीक पाऊस या ठिकाणी चालू आहे, त्यामुळे आम्ही प्रदक्षिणा घालण्यासाठी काही जाणार नाहीत. पाऊस सुद्धा येत आहे, त्यामुळे प्रदक्षिणा घालायचा आमचा या ठिकाणी रद्द केलेला आहे. आपल्या या ठिकाणी गणपती बाप्पाचे गणपतीपुळे येथील दर्शन आपण या ठिकाणी झाले. याच्या अगोदरच्या एका भागामध्ये आपण या ठिकाणी कोल्हापूर येथील ज्योतिबा, आदमापूर तसेच या ठिकाणी रंकाळा तलाव येथील व्हिडिओ अगोदरच्या भागामध्ये केलेला आहे. तो पाहिला नसेल तर तो सुद्धा अवश्य या ठिकाणी पहा. हाही गणपती बाप्पाच्या गणपतीपुळे येथील व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहिला. आपल्या सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.